नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात 10 ऑगस्टपासून ते 15 ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर वादळ वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस हा सुरू होणार आहे. मित्रांनो, तसेच 10, 11, 12, 13 ऑगस्ट रोजी दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सर्वत्र अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. राज्यातील पावसाची उघडीप आता ही संपली आहे. मित्रांनो, पुढील 8 दिवस मोठे पावसाचे हे ठरणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या सर्वत्र भागात आज हा मोठा मुसळधार पाऊस हा होणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगरच्या भागात देखील आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त राहू शकतं. शेतकरी मित्रांनो, कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आपल्याला 9, 10, 11 ऑगस्ट रोजी हा पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आज आणि उद्या मोठ्या स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या या सर्वत्र भागांमध्ये आज आणि उद्या आपल्याला मोठा मुसळधार पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर राज्यातील पावसाचा जोर हा आता वाढत जाणार आहे. पुढील 8 दिवस मोठे पावसाचे ठरणार आहे, तर सर्वत्र पाऊस हा होणार आहे. तसेच 10 ऑगस्टप्रमाणे 11 ऑगस्ट रोजी देखील संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस हा असणार आहे. कोकणपट्टा, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ सर्वत्र पाऊस हा होणार आहे. तसेच 12 तारखेला पण विदर्भात मोठा पाऊस असेल, तर उर्वरित भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे 13 ऑगस्ट, 14 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट या तारखेला देखील आपल्याला संपूर्ण राज्यात हा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.